खाल्लं का प्रसाद?
हो. ही पावती आपण पैसे भरले. नशीब चप्पल हाय. मला वाटलं गेली काय.
मम्मी खेळायला जायचं का तिथं? एवढं रात्रीचं जाते.
चला बघ, सगळं झोपलेत आता.
पप्पा पाऊस घ्या, नाही तर मी पाणी ना.
चला.
मी ड्रॉइंग काढले.
हा. इथं. चला.
माइंड.
हळू चला.
दादी ये मंदिर में सबसे.
पिशवी आणि पाहू.
मम्मी.
हो. अरे.
15ला बघ ना, 10 वाजले. मम्मी, कुल्फी, कुल्फी.
घालते.
मम्मी.
ए. चला सरळ आता घरी.
फुल.
हे नाही आहे. पप्पाकडे आहे का बघा. माझ्याकडे तर नाही आहे.
पप्पा गेले मम्मी.
कुठे गेले? अहो, तिथं आहे ते बघ. या या प्रशांत दादा, आईस्क्रीम खायला. इथं हनुमान मंदिरात आलो होतो आम्ही. कसे आहात? छान. तुम्ही कसे आहात? ते गेली का आईस्क्रीम घ्यायला? दोघी पण गेलेत पाठीमागे बघ. दिसले का? कशाला घातलाय चष्मा मग?
चला जाऊया आता चालत आपण. का तू गाडीवर येणार आहे का? ओळखलं की नाही मला? हो, ओळखलं. संदीप दादा नमस्कार. तर चला, आम्ही निघतोय घरी आता. बऱ्याच वेळ झाला मंदिरात होतो. बाकी काय म्हणताय? निवांत बा. चल खाली बघ. केवढी मोठं आहे ती पायरी. अयो. ते थांबणार आहेत का? आपण जाऊया पुढं.
चल जाऊ, आम्ही जातो पुढं.
हो, आणा कुल्फी, त्याशिवाय येऊ नका घरी तुम्ही.
तुम्ही गाडीवर
आम्ही आहे कसे आहेत सगळे. ए, गाडीवर येणार आहे का तुम्ही? मग जावा पप्पा बरोबर. आम्ही जातोय दोघी पुढं. हा, काय थांब.
ए रिंकू, चल तू आमच्या सोबत मग. अगं मला दिसत नाही. अगं मम्मी लागतोय.
काल रात्री नाही आलो लाईव्हला.
मम्मी लागतोय.
रिंकू, मला लागते जवळ.
मम्मी, आम्ही जातोय.
या या, इकडं मंदिर होतं, दर्शन झालेलं आहे आता. ब्लग दादा नमस्कार, लाईव्हला आल्याबद्दल. इथं अंधार आहे सगळा, नाही दिसणार. येतेच का तू?
चल ना, आपण जाऊ. ते म्हणजे पुढे जावा.
नको, थांब.
अगं गाडीवर येतात, आपण तिथे पोहोचतील डायरेक्ट. चल ना.
येऊ दे तुझं.
आपण पोहोचू.
चल.
ते तर काय गाडीवर येतात.
लाईट कसं काय नाही या रोडवर असल्या? काय दिसणार? कुठे आहे? मंदिरात आलतो ब्लॅक दादा.
मंदिर के अंदर है क्या?
इथं रोडवरची लाईट नाही आज बाहेरची. इथं असं आमच्या इथं सगळं भाजीपाला असतो बघा. मार्केट सगळं भाजीचं. आज लाईट नाही आहे काय सगळं, लाईट बंद आहे आज.
इकडं मंदिर होतं, इथं असं हे सगळं भाज्यांचं मार्केट आहे. ह्या साईडला खाऊगल्ली आहे. इकडे भाजीपाला आणि ह्या पलीकडच्या साईडला पाणीपुरीचं गाडा आहे. बरंच काय काय आहे सगळी खाऊगल्ली. वॉटरमेलन, वॉटरमेलन, मँगो.
आपल्याला कधी जायचं?
सिद्धेश दादा हाय. थांब ग. इकडे भाजी पण. कोण कोण आहे? संदीप दादा, सगळी फॅमिली आहे बरोबर. बाकीचे गाडीवर गेले, आम्ही चाललोय चालत. आज लाईटीला काय झालंय काय माहिती, लाईटच नाही इकडं. आले का ती पाठी मागणे गेले पुढं?
किती वाजले?
11.
बघ ना वर. किती किती?
11ला 10 कमी, 10:45 वाजून 5 मिनिटं झाले. इकडं पण खाऊ गल्ली बघा. तुकाई नगरचं मार्केट आहे हे. ब्लॉक दादा. लाईटच नाही आज.
चला.
आली, जा पुढं. चावी आपल्याकडे आहे ना? <laughs> काय तू पण करती ग.
बस आता विरगळेपर्यंत जायचं.
संदीप दादा, आम्ही बाहेर आलो होतो मंदिरात, आता चाललोय घरी. मला विसरले ना? नाही प्रशांत दादा विसरले. तर एक मिनिट रस्ता क्रॉस करू द्या आम्हाला. इकडे बघ गाड्या. बहुतेक आपल्या इथं सगळी साईड गेली काय की.
काय नो, रोजच चालू आहे का नो? हा नेमका रस्ता क्रॉस करायला दिला. थांब जरा. तू तिकडे बघ, मी इकडे बघते.
चल.
अगं थांब, गाड्या येते. हा दिसते प्रकाश एवढा त्यांच्या गाडीचा, काही दिसत नाही.
चल इकडनं जाऊ.
ए नको, चल आपल्या आपल्या नेहमीच्या रस्त्याने. नेमकी लाईट गेली लाईव्ह घेतानाच. इकडे सगळे असं खाऊ गल्ली आहे. तुकाई नगर कुठं आले? पुण्यामध्ये आले. पुणे. ब्लक दादा, पुण्यातून आहे आम्ही. संदीप दादा, काल रात्री का नाही आले लाईव्हला? काल घरी पाहुणे आले होते दादा, त्यामुळं नाही घेतली लाईव्ह.
हो.
मगा घेतली होती पण कोणच नव्हतं, त्यामुळं बॅग गेली. लाईट गेली आमच्या इथं सगळ्यांची. नाही, साईडला सर, चावी आहे का? सॉरी सगळ्यांना, लाईट नाही आमच्याकडे. तुम्हाला काही दिसत नसल तर बाय, उद्या भेटू आपण. काही दिसत पण नाही आहे. कधी लाईट गेली काय माहिती आपली इथं. होय ग? अचानकच कसं काय चालली जात नाही लाईट? अवघडच होतं उन्हाळ्याचं. मी पण पुण्यामध्येच राहतो, आजच ऐकलं तुकाईनगर. हो का? हो संदीप दादा, 8:30चा टाइम दिला होता पण पाहुणे आले होते ना घरी. हनुमान जन्मोत्सव हार्दिक शुभेच्छा बहिणाबाई. सिद्धेश दादा, तुम्हाला पण. ताई, जेवण झालं का? हो, झालं जेवण. तुमचं झालं का सिद्धेश दादा जेवण? संदीप दादा, जेवण झालं का तुमचं? ब्लॅक दादा, सर्वांचं जेवण झालं का नक्की सांगा. हे मुलं काय करतात मध्ये बारकी सगळे?
त्यांनी लाईट घेऊन कसं काय फिरायला लागलं?
एकतर लाईट येत नाही.
बघ ना. आली आली आली. चला. आली लाईट आली.
आपल्या घरची लाईट आली बघ.
काही जेवण झालं काय? हो झालं.
बघा आमचं वाट बघत बसला.
हो बिझी होते.
जरा निघा.
आजोबा आले का? नाही. मी लोहगावकर आहे अक्का. हो का? लाईट आली आता.
आली.
आम्ही म्हणले आलो म्हणले लाईट पण आली.
चला.
जायला लागली जाऊ पिरगळली असती.
विरगळली ग.
हा, पिरगळली.
विरगळली म्हणतात. चला चला आतमध्ये चल. हो लाईट जात नाही, आली पण लगेच. ए म्याव. हॅलो म्हण, हॅलो.
म्हणू.
हाय.
हाय म्हण, हाय. म्याव म्हण, म्याव.
अय चावल नको म्हटलं.
म्हण म्याव म्हण की म्हण्या.
चला. मांजर अण्णा. हो मांजर हाय. हो मुलगी होती आत्ता माझी. हे राखणदार आहे आमचं गेटमधलं. हे एकच मांजर आहे, वरती अजून चार मांजर आहेत. सिद्धेश दादा ताई झोप थोड्या वेळाने शांत. हो नक्कीच. गेली सगळी वरती. अरे बापरे. ए चिंगू. हो काय मोठं मांजर. अरे थांब, तसं का? हाय मग सगळ्यांना हाय.
कालू.
हाय. चालू आहे का ते?
मंग्या.
हे दुसरं मांजर. मोठी मोठी मांजरं आहेत. रेंज प्रॉब्लेम, घरी आले की रेंजचा प्रॉब्लेम होतोय. खूप छान आहेत मांजरं हो. तर बाय सर्वांना, उद्या घेईन लाईव्ह. नेटवर्क प्रॉब्लेम होतोय म्हणलं की. काय जेवण केलं ताई? जेवण आम्ही बटाट्याची भाजी, चपाती, भात, वरण असं सर्व झालेलं आहे जेवण. लाईव्हचा टाइम सांगा. तुला यायचं बोलायला? हां, बस इथं. पडशील ना तू. हे बघा छोटं बाळ. बटाट्याची भाजी, चपाती, भात, वरण केले जेवण. मांजर खिडकीत बसले. काय बघतो रे म्याव? पडशील खाली, वाकू नको. तू पडशील ना, नीट बस. राजू दादा नमस्कार. उद्या लाईव्हचा टाइम सांगा. उद्या 12:30 ते 2च्या दरम्यान. खाली नाही पडत मांजर, सवय आहे त्याला बसायची. ती त्याची मम्मी आहे आणि पिल्लू तिचं. माऊ, तुला पण बसायचंय? बघ तिकडनं ओरडते. अगं नाही पडत, मी आहे की. हे बघ ते पडतंय म्हणून घेते पिल्ल्याला ते. अगं थांब, पडल ते. थांब मी देते. तर काय करू नाही बाबा. पडत नाही तुझं बाळ, मी आहे ना. तिथे चल बाबा. मी बघ कशी करायला लागली. बघ सर, गोंधळ चाललाय तिला. अगं तिला आतमध्ये न्यायचं, नेऊ दे.
तर बाय सर्वांना, भरपूर वेळ झाला, टाइम आहे लाईव्हचा. पण म्याव. ती मांजराचं पिल्लू खाली पडतं काय की खिडकीतून, म्हणून घेऊन गेली तोंडात पिल्ल्याला.
मम्मी.
ओके, नक्की या मग. हो.
उकरून काढतीये.
मुलांचा गोंधळ चाललोय राजू दादा. Bye, good night. Bye सर्वांना, उद्या भेटू. आता झाले 20 मिनिट आपले लाईव्हचे. नवीन कोण असतील, चॅनल सबस्क्राईब करा सर्वांनी. व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, लाईक करा. हो, जेवले, सर्वजण जेवले. जेवण झालेलं आहे सर्वांचं. तर बाय सर्वांना, शुभरात्री. सबस्क्राईब करा तेवढे जाता जाता सगळ्यांनी. काय गोंधळ घालायला लागलेत? हो सिद्धेश दादा, बाय. शुभरात्री. हो, सर्वांना शुभरात्री, बाय.